घेतलेला आहे यांच्याकडनं आणि आपण यांना अकराशे तीस रुपये फोन पे करणार आहोत. मला कॅश द्या एक हजार रुपये तुम्ही. एक हजार रुपये यांनी मला कॅश दिली. मी आता यांना अकराशे तीस रुपये फोन पे करणार आहेत माझे मित्र. नमस्कार मित्रांनो, मी युवराज खरमाटे. खूप इम्पॉर्टंट माहिती तुमच्यासमोर आज घेऊन येत आहे. जे छोटे मोठे व्यावसायिक भारतभरामध्ये अख्ख्या खूप सारे व्यवसाय करतायत, ज्या व्यवसायामध्ये म दिवसाला एक हजार पाचशे रुपये कमवण्यासाठी यांची खूप सारी मेहनत असते, अशा व्यावसायिकांना फोनपे, गुगल पे जे स्कॅनर यांच्यासमोर ठेवलेलं असतं याच्यावरून कशी फसवणूक केली जाते हेच तुमच्यासमोर मी आज ठेवणार आहे. त्याचा लाईव्ह डेमो तुम्हाला मी दाखवणार आहे. तर जास्तीत जास्त या व्हिडिओला तुम्ही शेअर करा, जास्तीत जास्त लाईक करा, फॉलो करा आणि हा व्हिडिओ जर तुम्ही यूट्यूबला पाहत असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. निश्चितच तुम्हाला माझे नवनवीन व्हिडिओ असेच पाहायला मिळतील. तर आजचा व्हिडिओ खूप इम्पॉर्टंट आहे छोट्या छोट्या व्यावसायिकांसाठी. तर हा व्हिडिओ प्रत्येक एक नागरिकाची जिम्मेदारी आहे की प्रत्येक छोट्या व्यवसायांच्या सम व्यावसायिकांच्या समोर पोहोचला पाहिजे. तर तुम्हाला फोनपेवरती, गुगल पेवरती कसं फसवलं जातं याचा एक लाईव्ह डेमो तुम्हाला मी दाखवणार आहे. तर एक छोट्याशा व्यावसायिकाच्या समोर मी एक डेमो आता करत आहे, तर तुम्ही समोर येऊ शकता. काय मी यांच्याकडनं काही माल खरेदी करतोय. हे आलं कसं आहे?
चाळीसला पाव.
हे अर्धा किलो आलं द्या. आता आपण यांच्याकडनं अर्धा किलो आलं खरेदी केलेलं आहे. आणि इथे एक भुईमुगाची शेंग आहे. शेंग काय भाव आहे?
तीसला पाव.
शेंग तीसला पाव आहे. तर शेंग एक अर्धा किलो द्या. किती पैसे झाले तुमचे?
पन्नास आणि चाळीस नव्वद रुपये.
नव्वद रुपये झाले. आलं अर्धा किलो आहे,
अर्धा किलो ऐंशी, आठ आणि पाच तेरा, एकशे तीस रुपये.
एकशे तीस रुपये यांचे झाले. तर मी तुम्हाला एकशे तीस रुपये फोनपे करतोय आणि वरून एक हजार रुपये फोनपे करतो.
हो.
माझ्याकडे आता कॅश नाही आहे, मला थोडंसं काम आहे बाहेर. तर मला तुम्ही एक हजार रुपये मला कॅश द्या आणि तुम्हाला अकराशे तीस मी फोनपे करतो.
अकराशे.
चालेल?
हो.
चालेल. तर हे आता माल आपण घेतलेला आहे यांच्याकडनं आणि आपण यांना अकराशे तीस रुपये फोनपे करणार आहोत. मला कॅश द्या एक हजार रुपये तुम्ही. एक हजार रुपये यांनी मला कॅश दिली. मी आता यांना अकराशे तीस रुपये फोनपे करणार आहेत माझे मित्र. तर हे फोनपे करतायत. हे राईट झालंय, त्यांना दाखवा, त्यांना दाखवा त्यांना. नाव काय आलंय?
तानाजी व्हेजिटेबल.
तानाजी व्हिडिओ. तुम्हाला पैसे मिळाले अकराशे तीस रुपये.
हो. हो.
हा कट ना करू, हे ओपन करून त्यांना दाखवा. हे बघा, तानाजी व्हेजिटेबल्सचं नाव आलंय. पैसे हे कसं फसवतात हे बघा. आपण यांच्याकडनं हजार रुपये कॅश घेतलेली आहे आणि यांच्याकडून एकशे तीस रुपयाचा माल पण घेतलाय. हे कसं फसवतात बघा. हे स्कॅन करा तुम्ही, त्यांचा स्कॅनर स्कॅन करा.
फसवण्याची एक ट्रिक दाखवतो तुम्हाला. हे बघा, नाव काय आलंय? तानाजी व्हेजिटेबल्स. आता हे कट करा, याच्यामध्ये नाव आलंय तानाजी व्हेजिटेबल्स. तुमच्या दुकानचं नाव आहे तानाजी व्हेजिटेबल्स, बरोबर?
हो, तानाजी व्हेजिटेबल.
त्यांना दाखवा नाव काय दुकानचं?
तानाजी व्हेजिटेबल.
तानाजी व्हेजिटेबल्स नाव आहे. आता बघा कसं लाईव्ह आपण डेमो करतोय. हे कट करा तुम्ही आता, कट मोबाईल घ्या तुमच्याकडे, हे कट करा आणि यांना दाखवा. हे एक मित्र आहेत, आम्ही तिघ जण सोबत आलो होतो यांच्या दुकानावरती. यांच्या अकाउंटला पैसे येणार आहेत त्यांच्याकडनं आणि दुकानचं नाव दिसणार आहे तानाजी व्हेजिटेबल्सचं आणि अकराशे तीस रुपये आपण फोनपे यांना केल्याचं फसवणार आहे. बॉक्सला तुम्ही बंद करून ठेवा. ज्यांच्याकडं बॉक्स नाहीये त्या लोकांना फसवलं जातंय, ज्यांना वाचता येत नाही, लिहिता येत नाही, या लोकांना खूप मोठ्या प्रमाणात फसवलं जातं याच्यामध्ये. तुम्ही यांचं नाव एडिट करा आणि याला तानाजी व्हेजिटेबल्स नाव टाका. दाखवा यांना. हे बघा, यांचं नाव जे आहे खंडू घुगे, याला कॉन्टॅक्ट नंबरमध्ये जाऊन एडिट करायचंय. कॉन्टॅक्ट नंबरमध्ये जाऊन एडिट करायचंय. पहिलं एडिट करायचंय खंडू घुगे नावाला एडिट करून त्या ठिकाणी तानाजी व्हेजिटेबल्स नाव टाकताय ते लोक. एक मिनिटात स्कॅनरवरती दुकानचं नाव माहीत होतं, विचारायची गरज लागत नाही. आता यांनी तानाजी व्हेजिटेबल्स हे नाव टाकलेलं आहे. टाका ना व्हेजिटेबल्स, तानाजी व्हेजिटेबल्स जे नाव आलं होतं तेच टाकायचं. हे तानाजी व्हेजिटेबल्स आपण नाव टाकलेलं आहे आणि हे तानाजी व्हेजिटेबल्सने आपण हा नंबर सेव्ह करतोय आधी. आणि सेव्ह झाला नंबर, हा नंबर सेव्ह केला यांचा, खंडू घुगे यांचा. आता याला फोन पे करा. खंडू घुगे यांच्यावरती तुम्ही अकराशे तीस रुपये फोन पे करता. यांच्याकडनं आपण हजार कॅश घेतली आणि एक हजार एकशे तीस रुपये सामान घेतलं. आता याच्यावरती अकराशे तीस रुपये तुम्ही फोन पे टाका. आम्ही तिघ जण सोबत आलोय, आम्ही आमच्याच अकाउंटवरती पैसे टाकतोय आणि छोट्या व्यावसायिकाला कसं फसवतोय बघा. हे राईट झालंय, त्यांना दाखवा, त्यांना दाखवा त्यांना नाव काय आलंय?
तानाजी व्हेजिटेबल.
तानाजी व्हेजिटेबल्स. तुम्हाला पैसे मिळाले अकराशे तीस रुपये.
हो हो.
हा कट ना करू, हे ओपन करून त्यांना दाखवा. हे बघा, तानाजी व्हेजिटेबल्सचं नाव आलंय. पैसे कोणाला मिळाले? पैसे ज्यांना मिळाले ते ओपन करून दाखवा. फोन पेला बघा, यांच्या फोन पेला पैसे आलेत. किती पैसे आलेत? अकराशे तीस रुपये मिळालेत यांना. आम्ही तिघ जण सोबतच आलो होतो. मला दाखवा. हे बघा, आम्ही तिघ जण सोबत आलोय. यांनी पैसे माझ्या मित्राच्या फोनवरती केलेत अकराशे तीस रुपये. आपण माल या व्यावसायिकाकडनं घेतलाय एकशे तीस रुपयाचा, त्यांच्याकडनं कॅश पण घेतली. अशा पद्धतीने खूप मोठी फसवणूक होते. त्यांचं नाव आलंय दुकानचं, पैसे आपण यांना फोन पे केलेत. तर सर्व व्यावसायिकांना विनंती आहे, तुम्ही सतर्क राहा. फक्त राईट झालेलं पाहून आणि तुमच्या दुकानचं नाव पाहून पैसे देऊ नका. तर याच्या खाली जे राईट झाले दाखवा समोर या, जे राईट झालेलं आहे याच्या खाली तुमच्या मोबाईलचा नंबर इथं दिसत आहे छोट्या अक्षरामध्ये, हा तुमचाच नंबर आहे काय चेक करायचं. इथं तानाजी व्हेजिटेबल्स वाल्यांचा नंबर नाही, हा नंबर यांचा आहे. तर पैसे ते यांना पोहोचलेत, नाव मात्र त्यांचं आलंय.
तर हे सतर्क राहा, आपली फसवणूक होणार नाही याची काळजी घ्या. अजून नवीन एका दुकानावरती आपण जात आहोत, तिथला एक तुम्हाला लाईव्ह डेमो दाखवणार आहे.